राजकीय महत्वाचा प्रश्न आहे. आता राज्यसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि एक उमेदवार आपला निवडून येईल, काय भूमिका असेल?
निश्चितपणे अजूनही आपल्याला माहिती आहे, आता तरी आपण पाहताय सगळे जे काही आहे, जे आकड्यांप्रमाणे असेल तर शिवसेनेची सीट आहे आणि निश्चितप्रमाणे त्या दिशेने महाविकास आघाडीमध्ये चर्चा होईल.
मे महिन्यामध्ये
शरद पवार यांच्या नावाची चर्चा आहे, तुम्हाला वाटतं शरद पवार काँग्रेसमध्ये नाराजी आहे?
अजूनही बघा, तुम्हाला सांगू का, अजूनही कुठेही अधिकृत चर्चा झालेली नाही, आम्ही प्रेसमधून ऐकतो, पण ही सीट आता तरी शिवसेनेची आहे आणि चर्चा नेत्यांच्या पातळीवर होईल.
विधान परिषदेची सीट पण
नक्कीच. ऐका ऐका ऐका, आता कुठेही गोंधळ नको म्हणून मी परत एकदा सांगतो, अजून ह्या सगळ्या काही ज्या चर्चा आहेत ह्या बाहेर अफवा आहेत, कुठेही अधिकृत चर्चा झालेली नाहीये. विधान परिषदेत असो किंवा राज्यसभेत असो, संख्याबळावर जर आपण पाहिलं आणि रोटेशनमध्ये पाहिलं तर हा शिवसेनेची वेळ आहे, शिवसेनेची जागा आहे.
काल राजसाहेब आणि शिंदे साहेबांची भेट झाली.
पण मग या संदर्भात
मे महिन्यामध्ये उद्धव ठाकरे यांची देखील विधान परिषदेची टर्म संपती आहे. सर, पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून दावा करण्यात येणार आहे.
बघा, आत्ता मी जसं सांगितलं, संख्याबळावर दोन्हीकडे महाविकास आघाडीमध्ये ह्या वेळेला शिवसेनेची सीट आहे.